Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या शहापूर तालुक्यातील चेरेवली हे गाव. ज्या मंदिरात आपण उभा आहे ते महालक्ष्मीचं मंदिर आहे. या मंदिराची मी तुम्हाला माहिती देणार आहे. हे महालक्ष्मीचं जे मंदिर आहे, ह्याच महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये राजमाता जिजाऊ आपल्या शिवरायांना गर्भामध्ये वाढवत असताना माऊली या गडावरून किल्ल्यावरून जात असताना मात्र शिवनेरीच्या दिशेने जात असताना एक दिवसाचा मुक्काम या ठिकाणी ह्या महालक्ष्मीच्या मंदिरात घडलेला आहे. म्हणून शहापूर तालुका शिवराय गर्भसंस्कार या ठिकाणी आपणाला ही भूमी म्हणून समजली जाते. गर्भसंस्कार भूमी, शिवरायांची गर्भसंस्कार भूमिका तर ज्या जिजाऊ माताने एक दिवसाचा प्रवासाच्या दरम्यान या ठिकाणी विसावा घेतला होता तेच हे चेरवलीतलं महालक्ष्मी मंदिर.